काल आमच्या किटी मैत्रिणी विचारत होत्या फर्निचर साठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का कारण समर्थ फर्निचर मधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉप मध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थ मधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केट पेक्षा रिजनेबल समर्थ फर्निचर अँड मॉल गुलेवाडी संगमनेर कोल्हार गोटी हायवे सुगाव बुद्रुक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर मी शरद कॅदर पद्मशाली विद्याप्रसंगाचा ज्येष्ठ संचालक व विद्यमान अध्यक्ष हे गेल्या अठ्ठावीस आठपासून हा प्रकार चालू झालेला आहे की जेणेकरून विश्वस्त नाही मार्कंड्य मंदिराचे कोणी विश्वस्त नाही ट्रस्टी नाही अध्यक्ष नाही सो कॉल्ड हे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांनी सरळ सरळ मंदिराचा भाग सर्व पाडून टाकलेला आहे मंदिर उद्ध्वस्त केलेलं आहे आणि मंदिराच्या आतल्या गाभारीचे मूर्त्या प्रश्न बाहेर जे भंग ते केलं असेल आतल्या मूर्त्या समाजाला कोणालाही माहीत नाही काही नाही ह्या अशा मूर्त्या त्यांनी काढून टाकल्यात ते सर्व भंग पावल्यासारखं केलं त्यांनी अपवित्र केल्यात आणि त्यामुळे सगळ्या समाजाच्या भावना दुखवलेल्या आहेत मुळात म्हणजे विश्वचना असताना हे कारगवा करतात इथं खोदाई केले इथं जर पायने केले तर तिथं तीन असे बोगदे आहेत की जे मेन गाभारापर्यंत रस्ता जातो पुराण वस्तूचे विभागाची वस्तू असतील काही असतील ते सगळे काही तिथं निघू शकतात बाबतीत मी योग्य ती जिल्हा अधिकारी असतील बाकी सगळ्यांना मी माहिती दिले मुळात सर हे हा जो मार्केट मंदिरचा घटनाक्रम आहे मंदिचा प्रश्न आहे ए तेवीस याला एकोणीसशे बेचाळीस सालीची घटना आहे ती डिस्ट्रिक्ट कोर्टाने केलेली आहे आणि त्या स्पष्ट या ट्रस्टचा इतर कोणत्याही ट्रस्टचा काही संबंध नाही आणि दोन हजार बेचाळीस ती जी घटना शासकीय घटना आहे ती घटना शारीक कमिशनला बदलायचा अधिकार नाही एकोणीसशे त्र्याहत्तरपर्यंत असे त्याचे काहीतरी चाललेले आहे आणि त्याच्यानंतर आजपर्यंत कोणीही कायदेशीर विश्वस्त त्याच्यावर राहिलेले नाहीत म्हणून मी स्वतः चारिक कमिशन पुणे मुंबई नगर ह्याच्यावर प्रशासकीय कमिटी माहीतलेली आहे की जेणेकरून हा जो प्रॉब्लेम चाललेला आहे जर आपल्याला हेरिटेज करायचं असेल आणि शंभर वर्षापूर्चं मंदिर आहे जर भारतात फेमस आहे तर हेरिटेज करायचं असेल शासनाची मदत घ्यायची असेल तर त्याला कायदेशीर विश्वस्त लागणार आहेत त्याच्या जर असलं तर ते मंदिर भव्य होईल आणि कुणीतरी शा महापालिकेची किरकोळ ते जे सभामंडप पडलं तर किरकोळ दुरुस्ती करण्यासाठी होती मूर्ती काढणं मंदिर तोडणं ह्याला कोणी अधिकार दिले नाही आणि दुसरी गोष्ट अशी की शाळेच्या ताब्यात जी काही महाराष्ट्र मंदिराची जागा ताब्यात एकूण पन्नास वर्षाचा करार आहे तो कराराचा भंग मुख्याध्यापक संदीप खेन्नबा असतील सव काल आमचे सिद्धम सर असतील आणि काही बेकाही विश्वस्त यांनी काय केलं त्यांनी अठ्ठावीस आठला ह्या गुंड लोकांच्या ताब्यात सरळ सरळ करार देऊन टाकलेले म्हणजे कराराचा भंग केलेला आहे ते विश्वस्त नसताना त्यांच्या ताब्यात दिले आणि अठ्ठावीस आठ पासनं सगळं तोडफोड केलेली आहे तिथं सायन्स हॉल होतं ऑफिस होतं सगळं होतं त्या करा एक करार एकूणपणाचा करार सरळ स्पष्ट लिहिलेलं आहे की ती बॉम्बे चॅरी कमिशननी परवानगी देऊन एकूणपणानं करार केलेला आहे तो जर करार मोडायचा असेल करायचा असेल तर चॅरिटी कमिशनच्या परवानगीशी काही कमिशन करता येत नाही हे एक झालं दुसरी गोष्ट दोन हजार चौदामध्ये माननीय दिलीप गांधी स्वर्गीय यांनी चाळीस लाख रुपये दात्रेंग मुळ्यातल्या जागेसाठी शाळे बत्तीन कोट्यांना प्राथमिक विद्यालयाच्या नाव दिलेले आहेत मग ती जर बांधकाम झालेली शाळेच्या नावावर तर माझी पहिल्या मागणी होती की बत्तीन कोट्यांनी जी प्राथमिक विद्यालय त्या जागेत हलवावं की जेणेकरून चाळीस लाख त्या शाळेचे नाव आलेले आहेत परंतु दहा वर्षात त्यांनी या गुंड लोकांनी ताब्यात ठेवले तो मंगळाबाचे बंधू असतील वरच्याला मंगल कार्यल करून पंधरा ते वीस लाख रुपये दरवर्षी मिळतात असे दहा वर्षात दोन चाळीस करोड रुपयाचे गफला केलेला आहे पैशाचा अपहार केलेला आहे त्याला कोणी विचारायला त्याने आणि हे गुंड प्रवृत्तीचे लोक असल्यामुळं विरुद्ध कोणी आवाज उठवायला त्याने सर यांची पार्श्वभूमी पाहून घ्या तो मनोज दोलम असेल हे छेन्नम बंधू असतील यांची पार्श्वभूमी द्या तरी लोक आहे आणि ह्या गुंड प्रवृत्तीच्या विरुद्ध आवाज उठवायला कोणी तयार नाही मी पूर्वीपासनं या शाळेच्या विश्वस्त आहे त्यावेळेसुद्धा मा पद्मशाली विद्याप्रसंग मंडळाची डिस्ट्रिक्ट कोट्याने केलेली घटना आणि डिस्ट्रिक्ट कोट्याने केलेली कमिटी त्याचं मी अध्यक्ष आहे हा जे माझ्याकडं कागदपत्र मी अध्यक्ष आहे पण हे सोपाळ बेकायदी लोकांनी पैशाचा अपार करणे सगळं गडबड करणे आणि मी संचालक शिक्षण खातं तिकडेही तक्रारी केलेलं आहे की शाळेला जे अनुदान आलेलं आहे जे फर्निचर तोडलेलं आहे सगळ्या जो दो तीस दो ते चाळीस लाखाचे दांडे वाशे पत्रे होते ते विकून मोकळे झालेत माझं म्हणणं की ते जे बी लावलेले ते सगळे जप्त करा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करा तर प्रशासनाकडे एवढ्या तक्रारी केल्या त्यांच्यावर एफ आय आर दाखल करत नाहीत याच्यापेक्षा मी काय करणार मग मला शेवटी नाल्या जास्त उपासनाला बसावं लागलेला आहे तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणातून कारण संगमनेरमध्ये मध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक संगमनेरातील पहिले रूट कॅनल स्पेशालिस्ट एम डी एस डॉक्टर शुभम प्रकाश गोडगे घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर वेदनारहित उपचार हाच आमचा विचार तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या ठिकाण स्माईल डेंटल केअर दुसरा मजला टॉप टेन इम्पिरियल नाशिक पुणे रोड संगमनेर संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट सदुस्�